नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली 79 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7550 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7275 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आलेली 3500 क्विंटलची, किमान दर भेटले 7300 रुपये, कमाल दर भेटले 7350 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7350 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे राळेगाव, आवक आलेली 2500 क्विंटलची, किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 7700 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7600 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आष्टी वर्धा, आवक आलेली 637 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7500 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मौदा, आवक आलेली 55 क्विंटलची, किमान दर भेटले 7225 रुपये, कमाल दर भेटले 7425 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7325 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोट जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आलेली 3350 क्विंटलची, किमान दर भेटले 7500 रुपये, कमाल दर भेटले 8345 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 8300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती मारेगाव जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आलेली 533 क्विंटलची, किमान दर भेटले 6875 रुपये, कमाल दर भेटले 7675 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7275 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारशिवनी जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आलेली 557 क्विंटलची, किमान दर भेटले 6950 रुपये, कमाल दर भेटले 7400 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7250 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे जामनेर जात आहे हायब्रिड, आवक आलेली 28 क्विंटलची, किमान दर भेटले 7020 रुपये, कमाल दर भेटले 7300 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7146 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला जात आहे लोकल, आवक आलेली 20 क्विंटलची, किमान दर भेटले 7600 रुपये, कमाल दर भेटले 7600 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7600 रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड जात आहे लोकल, आवक आलेली 330 क्विंटलची, किमान दर भेटले 7100 रुपये, कमाल दर भेटले 7650 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7450 रुपये. त्यानंतरची बाजार समिती मानवत जात आहे लोकल, आवक आलेली 1850 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7980 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7850 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा जात आहे लोकल, आवक आलेली 2100 क्विंटलची, किमान दर भेटले 7250 रुपये, कमाल दर भेटले 8000 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7850 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा जात आहे लोकल, आवक आलेली 530 क्विंटलची, किमान दर भेटले 6050 रुपये, कमाल दर भेटले 7750 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खामडा जात आहे लोकल, आवक आलेली 435 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 7700 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7000 रुपये.
त्यानंतरची बाजार समिती आहे नेर परसोपंत जात आहे लोकल आवक आलेली 19 क्विंटलची. किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 6900 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6850 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे काटोल जात आहे लोकल आवक आलेली 135 क्विंटलची. किमान दर भेटले 6600 रुपये, कमाल दर भेटले 7450 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7250 रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.